पंढरपूर नगरपालिका कधी जागी होणार? तर शहर वाहतूक शाखेचे पोलीस प्रशासन जनतेला सुरक्षित रहदारी करण्यासाठी कधी पाऊल उचलणार? पंढरपूर शहरातील हे सरगम चौकातील दोन मार्ग, एक मराठवाड्याला जोडणारा मार्ग तर दुसरा पुणे आणि सातारा विभागाला जोडणारा महत्त्वाचा मार्ग. सध्या आपण पंढरपूरकडे येणाऱ्या रहदारीचा विचार केला तर याच मार्गावरून भयानक मोठी रहदारी होत असते. मात्र याच सरगम चौकामध्ये असणाऱ्या रेल्वे उड्डाणपुलाखाली असणारा मार्ग हा खूपच लहान पडतो. त्यामुळे या चौकामध्ये दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. अशा वाहतूक कोंडीचा फटका मात्र शहरातील सामान्य लोकांना बसताना दिसतोय, कारण याच मार्गावर सर्वात मोठे कॉलेज, शाळा आणि मोठे हॉस्पिटल आहेत. त्यामुळे सामान्य नागरिकांची आणि विद्यार्थ्यांची मोठी रहदारी या मार्गावरून होत असते. अशा वाहतूक कोंडीमुळे अनेक अपघात होऊन नागरिकांचे बळी गेले आहेत. वास्तविक या सरगम चौकातील अनेक खोक्यांचे अतिक्रमणे मागील काही दिवसामध्ये काढण्यात आले होते, परंतु नगरपालिकेने या अतिक्रमण काढल्या जागी आजपर्यंत कोणताही रस्ताच बनवला नाही. हा रस्ता बनवला तर या चौकामध्ये होणारी वाहतूक कोंडी होणार नाही. मात्र नगरपालिका स्थानिक पुढाऱ्यांचे आणि टक्केवारीचे हित जपताना दिसते, तर वाहतूक शाखेचे पोलीस हा मार्ग बनवण्यासाठी इच्छुक नसल्याचं समजतंय.